मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत मल्हारी श्री सप्तशती यामधले श्री स्वामी स्तवन. तर आता श्री मल्हारी सप्तशतीचे देवदीपावलीपासून नवरात्र सुरू होणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही रोज स्वामी स्तवन रोजसुद्धा आपण ऐकले तरी आपल्यावर स्वामींची कृपा राहील. श्री मल्हारी कवच दोन दोन रोज अध्याय ऐकायच्या अगोदर आपल्याला स्वामींचं स्तवन रोज करायला हवं. मल्हारी मार्तंडचा मंत्र जप करावा. मल्हारी अष्टक आहे तर ते सुद्धा श्रवण करावं. श्री मल्हारी हृदय स्तोत्र ते श्रवण करावे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत आता श्री स्वामींचा कसा आपण स्तवन करायचा. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. श्री गणेशाय नमो नमः. श्री सरस्वती नमो नमः. श्री गुरुभ्यो नमो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्त अवतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. ब्रह्मानंद परत सुग परमसुगदं केवलं ज्ञानमूर्ती द्वदातीतं गगनसदृशं त्वं मस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणं रहितं सद्गुरु तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्यनेत्र सुहास्यवदनं कथा टोपीच माला दंडकमंडलधरू कट्यां कर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलयुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाही मां पाही मां पाही मां. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अगहरणा परातपर्णा कैवल्य सदना ब्रह्मनदा यतिवर्या जय जयाजी पुराणपुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनतारया अनंतरूपी नटलासी तू अग्री तू पावन तुम आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्रम अष्टदिक्पालादि समग्र तूच रूपे नटलासी करता आणि करविता तूच हवी आणि होता धाता आणि देवविता तूच समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदिम मध्याग्र कोठे नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेश्वा वेदांचाही तर्क चाचरे शास्त्राताही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती.
सहस्रमुख ही निश्चिती श्रीनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था. कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पाहवे. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना. कृपा समुद्री यामिना आश्रय देईजे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसून. इहलोकी सौख्य देऊन परलोकी साधन करवा. दुस्तर हा भवसागर याचे पावया पैलतीर. त्वं त्राम तरणी साचार प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बधोत तुझ्या कृपे किती वर्णू आपुले गुण. द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसून ज्ञानार्क हृदयी प्रकटे पै. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो. तुझ्या कृपेने अंतरी भवदुःखे हे निरसो. तुझ्या भजनी चित्त वसू वृथा विषयाची नसो वासना या मनात सदा साधू संग सममागम. तुझे भजन उत्तम तेने होवो हा सुगम. दुर्गम जो भव पंथ व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता. अंगी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्ग अवलंबन इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असून या संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागे. करता आणि करविता तुची एक स्वामी नाथा. माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसेची. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री मल्हारी कवच. ध्याये न मल्हारिदेवं कनकगिरी निभिं म्हाळसा भूषितांडकं श्वेताश्वं खड्गहस्तं विबुध बुधगणे सेवमान्यं कृतार्थे युक्तांघ्री दैत्यमूर् दैत्यमूर्धिनी डमरू विलसितं नैच नैशचूर्णभिरामं नित्यं भक्तेषु तुष्टं स्वगणपरिवृतं नित्यमोकाररूपं. प्रथम करावे गणेश नमन सर्व सिद्धीचे साधन. विघ्ने जाती सर्व पळून यश कार्यात लाभते. शिव म्हणे पार्वतीस एक देवी मल्हारी कवच. हे गुहा गुह्याहुनी अतिगुह्य अज्ञात आजवरी सर्वांना. पार्वती विचारी शंकराला सांगा कवच हो मजला. काय फळ मिळे जपणाऱ्याला कैसे करावे साधन कैसे याची विधिविधान कोणत्या प्रकारे अर्चन करावे कैसे होतसे रक्षण. पठन करिता कवचाचे पार्वती सांगे कैलासपती ऐक प्रिये सावध चित्ते होऊन कैसी विधी विधान रीती कवच साधना करावया. शिखास्थानी प्रणवाक्षर ब्रह्म उद्गीत मस्तकावर मूर्धस्थानी ओंकार ललाटे महेश्वर रक्षावे.
दोन्ही नेत्र मणिहंत्यास भूमध्ये भुवनेश्वरास नासिकेवरी सुदेवशास मुखी ओंकारे रक्षावे शिवन्यासा कंठावरी पार्वतीस स्कंदावरी खडग खडगराज बाहुवरी हातावरी रक्षणे त्रिपुरांतक शंकर न्यासा अंगुलीवरी चंद्रशेखर हृदयावरी पिनाकीला जठरावरी धुर्जटी नाभीवरी रक्षो महादेवा उदरासी रक्षी शैलजापती कटीस रक्षी त्र्यंबका माझ्या मांड्यास रक्षी गुडघे माझे कृतीधारिका दोन्ही जांगा ईश्वराने घोटे मळा माळ सापतीने पायाचे रक्षण ईशान्य सदा सर्वदा करावे. जोडून दोन्ही हात भक्ती भरे सावध चित्त प्रार्थना मल्हारी देवासो मनोभावे करावी. ऐसे कवच हे मल्हारी सर्व रक्षक सर्वतोपरी नित्य नेमे जपता जरी इह परत्र कल्याण होते. ऐसा या कवचाने रक्षण व्हावे त्वरेने. म्हणून हृदयी प्रेमाने मल्हारी देव चिंतावे. करिता मल्हारीचे चिंतन आदी व्याधी जाती पळून जवळ येती कदापि न भूत प्रेत पिशाच कुष्ठ गडू दूधरोग इत्यादी महाबलिष्ठ रोग नष्ट होती महारोग. चिंतिता मार्तंड भैरवासी प्रतिचार तीन दिवसांचा ताप उचकी नाशांचा उपाय एक हाये सांचा. चिंतन मार्तंड भैरवाचे. मस्तक चूळ निरसोनी जाई रणधूत विवादे विजय होई सर्व कार्य सफल होई मार्तंड भैरव चिंतिता. घनघोर वनामध्ये व्याघ्रसिंहादी श्वापदे त्यांची बाधा कधी न होती. चिंतिता मार्तंड भैरवाला सर्व कार्य सिद्धीस जाती सर्व बाधा नष्ट होती सर्व मनोरथ सफल होती सर्व चिंता दूर होती. मार्तंड भैरवाला पुत्रार्थीयास पुत्र होती धनार्थ्यास धनप्राप्ती होती विद्यार्थ्याला विद्याप्राप्ती होती. मल्हार कृपेने अश्वरथ पताका मिळते भव्य सुंदर गृह लाभते दास दासी राज्य मिळते. करिता स्मरण मल्हारीचे आयुष्य आरोग्य यश प्राप्ती काव्यस्फूर्ती प्रतिभाशक्ती संस्कृत प्राकृत भाषा प्राप्ती मिळे मल्हारी कृपेने. चंदन हाय शीतल त्याहून चंद्रमा अतिशीतल याही पेक्षा श्रेष्ठ शीतल मल्हारी मल्हारी मार्तंड देवराणा मल्हारी देवा जय जयकार माळसाकांता जय जयकार मेघनाथ महिपती जय जयकार मैराळ खडगराजा जय जयकार खंडेराया जय जयकार जय राजा तव जय जयकार प्रेमपुरस्वामी जय जयकार यळकोट यळकोट जय मल्हार जय मल्हार यळकूट यळकूट खंडेराव. ऐसे मल्हारीचे करिता चिंतन सर्व संकटे जाती पळून सकल सुखे समाधान लाभे. मल्हारी भक्तांना राजास्वारी मार्गावे मार्गावरी पो घोर संग्रामी असता जरी अग्री चोर भयंकर कशाचीही बाधा न होते नाना सिद्धी प्राप्त होती शांती सुखे पूर्ण मिळती मनोकामना सफल होती. करिता चिंतन मल्हारी देवाचे या मार्तंड भैरवाचे चिंतन सर्व सिद्ध प्राप्त होती. आनंदरूप मल्हारी भगवान.
त्यासी भजितो मी सर्वदा. भजन पूजन मल्हारीचे करिता पठन कवचाचे मंत्र स्तोत्र जप नित्य साचे सिद्धी मिळती सहजाची. पार्वती विचारी शंकराला विनती माझी तुम्हाला संशय माझ्या मनात आला त्याचे निरसन करावे. नाव मल्हारी देवाचे तुमचे स्वरूप दिसते साचे भक्तांनी काय मानावाचे भिन्न अथवा एक देव. शिव बोले पार्वतीला प्रश्न तुवा उत्तम केला सामान्य भक्ताच्या मनाला हीच शंका येईल. मी हा विश्वाकार स्वरूप माझे चराचर मनी ठेवा हा विचार मजहून काही भिन्न नसे मल्हारी आणि शंकर नाही निराळे खरोखर मल्हारी माझा अंश अवतार. दृढ श्रद्धा ही असावी भजन पूजन मल्हारीचे जप व पठन कवचाचे तेच आहे शिवशंकराचे. शिव मल्हारी एक असे ही मल्हारी कवच संजीवनी ऐश्वर्याची असी खान. आयु आरोग्य चिंतामणी हृदयी धरा धरा सदांचा त्रिकाल करिता कवच पठन कृपा होते न लागती क्षण चारी पुरुषार्थ तत्क्षण लाभती मल्हारी भक्तांना. चारी पुरुषार्थ मनी आणावे ते ते होती असाध्य साध्य होती मनोवंचित घडून येती. मल्हारी कवच पठन करिता दहा वेळा प्रतिदिवस ऐसे पठन करा. एक मास जितेंद्रियास उपवास करी भूमीवर शयन करा. स्वप्नात येईल मल्हार देव वर देईल खरोखर. शतपाठ करिता साचारी शापमुक्ती लाभेल. नित्य सहस्रवर्तन करता अहोरात्री जप प्रत्यक्ष मल्हारी भगवान दर्शन देईल निज भक्ता. मल्हारी राया तुझे नाव सर्व सुखाचे असे धाम अमर्याद तो कल्पद्रुम भक्तद्वारा प्रकट झाला. तू तीर्थ प्रयाग केवळ सौख्यदाता अतिनिर्मळ महमती तू कृपाळ. आलो शरण मी तुझ्या चरणा भुजन पू भजन पूजन ते तुझे करीती नित्य कवचावर्तने होती त्याचा सुखा नको गणती. हीच विनवणी सेवेकराची. इत श्री ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी महात्म्ये श्री गुरु माऊली विरचित प्राकृत मल्हारी कवचम संपूर्णम. श्री मल्हारी हृदय स्तोत्र. श्री गणेशाय नमः. ओम अस्य श्री मल्हारी हृदय मंत्रस्य ब्रह्मा विष्णु महेश्वरा ऋषया अनुष्टुप छंद श्री गंगा महाळसायुक्त मल्हारी देवता भूर्भुवस्व इत बीजं तत्सवितुर्ण्यम इत शक्ती भर्गो देवस्य धीमहि इत कीलकं धियो यो नः प्रचोदयात्. दित्यस्तं श्री मार्तंड भैरव्य प्रीत्यर्थ मम समस्त पुरुषार्थ सिद्ध्यर्थ जपे विनियोग. पूर्वश्वेतांबरदेवम् अग्रयां रुद्रभैरवं दक्षिणे चण्डरूपाय नैऋत्या क्रोधभैरवं पश्चिमे उन्नतग्रीव वायव्या कालभैरवम् उत्तरे सिद्धि सिद्धांत ईशान्य शिवकर्पूरम् ऊर्ध्वकालरूपाय अंबरे मलिहरणी अंतरिक्ष सदानंद यळकुटी स्वरूपिणी एवं एकादशं देवं रक्षे त्रैलोक्य सर्वदा विजयी सर्वकामार्थ क्षेत्रपाल महीपती भू भ्रूं वं धेति ओंकारं द्विदले सहस्रभावं त्रिनेत्रे त्रिपुरांतक देवनासिके कामहारक मुखे मामुक्षनाथायं कंठकर्म कलामृतं हृदय हरिलिंगाय स्कंदे कर्म हरिप्रियं पृष्ठे प्रिलय हृदय उदरे उदयाकर्जं मध्यम रक्षतु कार्यार्थी नाभि नारद जायते गुहं गुरुपथा गुरु गुरुपथान्नायं जंगे जीव प्रतुक्त जानुमंडलं जानाद प्रसपद प्रासं प्राप्त अगुष्टें सर्व तीर्थानि सर्वांगे परमेश्वर एवं अगुशं दिवस्तं मार्तंड स्वरूपनं प्रथम काशीनाथाय द्वितीयं पंचलिंगाय तृतीयं प्रेमलिंगाय चतुर्थ देवरूपिणे पंचम पंचप्राणाय षष्ठं षड्भुजं क्षेमकं सप्तम संपांकसिद्धे अष्टमं अंबिकाप्रियं नवम नागनाथं च दशमं शोकहारम एकादश महारुद्र द्वादश ज्योतिर्लिंग त्रयोदश त्रियोगी च चतुर्दश भुवनेत्र पंचदश मंडलपूर्व षोडश च समाधिने सप्तदशं गुहरूपम अष्टदशम अब्जमकं नवदशं नैसर्गिं देवी तन्नो देवी प्रसन्नता एकोनविंशति नामानि विश्वंभरं स्वरूपपये ज्ञानसिद्धि पव भवेत प्राप्ती एकादश जपे जलं शमशाने दशपाठ च सप्तवार पठेन्नर सर्वशयोगो भवन्ति हानि संग्रामे विजयी भवतम् अश्वत्थं बिल्वमादरं चंदनं धातुपंचकं श्यामा सुगंधी कांदवा नववारं पठत सुखं मंत्रचित्रं सिद्धिं नवरात्रेणे अष्टरात्र च देवतं पंचरात्रे जनवशं त्रिरात्रं त्रिस्मा त्रिसमाहितं द्विरात्रं व्याघ्रसर्पानं मोहनं मंत्रमालिका एवं हृदय मार्तंडपाठ शुभकुलं जये मार्तंडक्षेत्र मानावे कर्म धर्म सुखावहम एवं विशंति ते कार्ये मार्तंडरूपदर्शिनं भावार्थतारको देव परब्रह्मा स्वरूपनम इत श्री श्रुतिस्मृती योगान्वं श्री मार्तंड अवतार प्रोक्तम ईश्वरं पार्वती संवादे मल मल्हारी हृदयस्तोत्रं संपूर्णम. मल्हारी अष्टक. त्रैलोक्यमणी मल दैत्य सकळा अजिंक्य झाले मही तेही ब्राह्मण होमध्वजे विध्वंसले सर्व आल. ते समयी सदाशिव स्वये तो सोडूनी ब्रह्मांड हो तो हा पाहू चला कृपाजल निधी मल्हारी म्हाळसा कांत हो. संगे घेऊन सप्त कोटी गण हो आला असे भूतला खंडेराय म्हणून या प्रकटला अद्भुत त्याची लीला संबोध मनी मल मंदोनिया केला पहा डंच हो हा तो हा पाहू चला कृपाजल निधी मल्हारी म्हाळसा कांत हो. घेता हा अवतार दुष्ट दमुनी सदभक्त रक्षिले गायी ब्राह्मण होम हवने हे धर्म स्थापिले कीर्ती गाती भृगुमुनी जन सदा सत्कीर्ती उदंड हो तो हा पाहू चला कृपाचल निधी मल्हारी म्हाळसा कांत हो. संतोषे जन सर्वदा उधळती भंडारा देववरी झालासे विजयी म्हणून दिवट्या लावून या प्रेमरी केला वास शिवेतळा उचलिया निर्दाळिल्या दैत्य तो हा पाहू चला कृपाजल निधी मल्हारी म्हाळसकांत हो. प्रारंभी स्थळ प्रेमरी दतू तदुपरी पालीस आला असे नळदुर्ग तिसरे विशेष चौथे जेजुरीचे असे ऐशा जवस्थानिका विरती पृथ्वीवत नवखंड हो तो हा पाहू चला कृपाजल निधी मल्हारी म्हाळसाकांत हो. शोभे दिव्य कला सुरंभ पिवळा आपादपर्यंत हो झाले लोचन तृप्त पाता मुख शशी तो म्हाळसाकांत हो. अश्वारूढ करी स्वयंत्र झळके शस्त्र अखंड हो तो हा पाहू चला कृपाजल निधी मल्हारी म्हाळसाकांत हो. ऐशिया कुलदैवता नमोनिया जो नित्यभावे भजे त्याला काय उणे न नमागत सदा अद्यापतही तेही हुजे. दाता देईल भक्ती मुक्ती समान वारुणी पाषाण हो तो हा पाहू चला कृपाजल निधी मल्हारी म्हाळसाकांत हो. मल्हारी अष्टक जो पडेल अथवा ऐकेल अत्यंतार त्याचेही कळी काळ दास्य करुणिया राहील तो खरे. त्याचे कळी काळ दास्य करुणिया राहील तो खरे. तेथून शाश्वत रंगला निज सुखे वाराणिया डंब हो तो हा पाहू चला कृपानिधी जलनिधी मल्हारी म्हाळसाकांत हो. इत श्री ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी महात्म्यं श्री गुरुमाऊली विरचित मल्हारी अष्टकम संपूर्णम. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री मल्हारी देवताय नमो नमः. येळकोट येळकोट जय मल्हार.